नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील पन्नास हजार शेतकरी पात्र असणार आहेत. तीस कोटी रुपयांचा निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा सरसकट गावानुसार यादी आपल्यापर्यंत आलेली आहे. ही पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांचे हित जपण्यासाठी आणि प्रतिकूल हवामानामुळे होणारे नुकसान कमी करण्याच्या उद्देशाने सरकारने महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील पीक विमा भरण्यासाठी भरावी निधी वाटप करण्यास मान्यता दिली आहे. हा निर्णय दोन हजार तेवीसच्या खरीप हंगाम निसर्गाच्या अनिश्चिततेमुळे प्रभावित झालेल्या अंदाजे पन्नास हजार शेतकऱ्यांचे अत्यंत आवश्यक आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी तयार झालेले आहेत. रुपये अंदाजे म्हणजेच तीन पॉईंट सात दशलक्ष इतका मंजूर निधी हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या कृषी समुदायाला पाठिंबा देण्याची सरकारला सरकारच्या वचनबद्धतेचा पुसा पुरावा आहे. या निधीचे वितरण प्रधानमंत्री फसल विमा योजना द्वारे केले जाईल. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांसाठी ही भरीव आर्थिक मदत अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे भेड सावरणाऱ्या वस्तुस्थितीचे सर्वसमावेशक मूल्यांकन केल्यानंतर करण्यात आले आहे. या प्रदेशात प्रतिकूल हवामानाचा दुहेरी फटका बसला आहे. दीर्घकाळ कोरडेपणा आणि त्यानंतर ऑक्टोबरमध्ये अवकाळी आणि अतिवृष्टी झाली. त्यामुळे उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अधिकृत अहवालानुसार खरीप हंगामाच्या उत्तरार्धात जिल्ह्याच्या झालेल्या अवकाळी पावसाने कापूस, वाटाणा, तूर, सोयाबीन आणि मूग, हिरवा हरभरा या प्रमुख नगदी पिकांना नाश केला. मोठ्या प्रमाणात लागवडीखाली जमीन पाण्याखाली गेली होती. त्यामुळे पिकांचे नुकसान झाले आणि शेतकऱ्यांच्या जीवनमानाला आर्थिक तसेच गंभीर धोकासुद्धा निर्माण झाला. अशा प्रकारे शेतकऱ्यांचा आर्थिक आपला निर्णय बदलवण्यात आले. या परिस्थितीच्या प्रकाशात जिल्हा प्रशासनाने महत्त्वाची बैठक बोलावली. जिल्हाधिकारी श्री गावडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्याला अप्पर जिल्हाधिकारी संदीप घोणसीकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल गवळी यांच्यासह मान्यवर अधिकारी उपस्थित होते. बैठकीत कापूस, वाटाणा, सोयाबीन, मूग या प्रमुख पिकांवरती विशेष लक्ष केंद्रित करून जिल्ह्यातील पीक परिस्थितीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. मूल्यांकनात आणि अनियमित हवामानाच्या नियमानुसार झालेल्या नुकसानाची व्याप्ती उघड झाली. त्यामुळे शेतकऱ्यांना आध अधिकाऱ्यांना बाधित शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पीक विमा पोर्ट्स व्यतिरिक्त बैठकीत शेतकरी समुदायाला आधार देण्याच्या उद्देशाने इतर अनेक महत्त्वपूर्ण उपक्रमांना संबोधित केले जात. त्यामध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना, फलप्तान योजना, रेशीम शेती योजना आणि वीज जोडणी योजना अशा यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी कृषी क्षेत्राच्या उन्नतीसाठी प्रयत्नांना आणखी चालना देण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर खरीप हंगामात झालेल्या नुकसानीतून शेतकऱ्यांना सावरण्यासाठी पीक विमा निधीचे वेळेवर वितरण महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल अशी अपेक्षा आहे. आर्थिक सहाय्य देऊन शेता शेतकऱ्यांवरती बोजा कमी करणे आणि त्यांना नवीन जोमाने आणि लवचिकतेसह आगामी कृषी चक्रांची तयारी करण्यास सक्षम करणे हे एक सरकारचे उद्दिष्ट ठरवण्यात आलेले आहे. आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांचा आर्थिक सा मदत करण्यात येणार आहे. शिवाय या उपक्रम शाश्वत शेतीला चालना देण्याच्या आणि राष्ट्रासाठी अनेक सुरक्षा अन्न सुरक्षा सुरक्षित करण्याचा व्यापक ध्येयाशी संरेखित करतो. या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करून सरकार केवळ महत्त्वाच्या क्षेत्रालाच सहाय्य करत नाही, तर ग्रामीण समुदायाच्या सार्वजनिक सर्वांगीण आर्थिक विकास आणि कल्याणासाठी देखील योगदान देत आहे. वितरण प्रक्रिया सुरू होताच कधी निधी वितरणास प्रा पारदर्शक आणि कार्यक्षमतेची खात्री ठरवणार आहे. व्यतिरिक्त कृषी पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी, हवामानात अनुकूल शेती प पद्धतीने प्रोत्साहन देण्यासाठी आणि जोखीम कमी करण्याची प्रभावी धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणे हे शेतकरी समुदायावरील भ भविष्यातील आपत्तीचा प्रभाव कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. या व्यतिरिक्त नवीन काही अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.